नमस्कार मित्रांनो, निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी मोठी खुशखबर. राज्य सरकारच्या माध्यमातून दोन महिन्याचे पैसे पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी राज्य सरकारकडून एकशे सहा कोटी रुपये मंजूर करून ते बँकेकडे सुद्धा पाठवण्यात आले. ही निधी पुढील आठवड्यामध्ये पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये कन्फर्म जमा होणार आहे. यामध्ये जानेवारी महिन्याचा हप्ता आणि फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जे लाभार्थी डी बी टी आपल्या बँक खात्याला ॲक्टिव्ह करतील अशाच लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसपासून हा नवीन नियम लागू करण्यात आलेला आहे. जवळपास एकोणतीस लाख चौऱ्याहत्तर हजार लाभार्थ्यांपैकी एकोणीस लाख सत्याहत्तर हजार लाभार्थी एवढेच डी बी टी ॲक्टिव्ह केलेले आहेत, म्हणजे आधार व्हॅलिड केली आहेत. अशाच लाभार्थ्यांना बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जर तुमच्या बँक खात्याला आधार लिंक डी बी टी ॲक्टिव्ह केलं नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, तरच हे दोन महिन्याचे हप्ते तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. मित्रांनो, ही एक महत्त्वपूर्ण माहिती आहे. जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.